ग्रामीण भागातील शाळांमध्ये जाण्यासाठी अनेक विद्यार्थिनींना दररोज लांबचा प्रवास करावा लागतो. या प्रवासामुळे त्यांची शालेय हजेरी कमी होते, तसेच शिक्षणात अडथळे निर्माण होतात. या समस्येवर मात करून मुलींच्या शिक्षणामध्ये गती यावी, शाळेत नियमित उपस्थिती वाढावी आणि प्रवासाचा त्रास कमी व्हावा यासाठी पुणे जिल्हा परिषद व पंचायत समिती इंदापूर यांच्या वतीने सायकल बँक हा अभिनव उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या उपक्रमाचा लोकार्पण सोहळा कृषिमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभहस्ते इंदापूर येथे संपन्न झाला. यावेळी इंदापूर तालुक्यातील पाचवी ते आठवी वर्गातील एकशे अकरा विद्यार्थिनींना मोफत सायकलींचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थिनींमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. कृषिमंत्री दत्तात्रेय भरणे म्हणाले, पुणे जिल्हा परिषद शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सातत्याने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे. सायकल बँक ही योजना मुलींच्या शैक्षणिक प्रवासाला नवी दिशा देणारी आहे. शिक्षणाच्या प्रवाहामध्ये कोणतीही मुलगी मागे राहू नये यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त आहे. यावेळी पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अप्पासाहेब जगदाळे, पंचायत समिती इंदापूरचे पदाधिकारी, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी तसेच लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभिनव उपक्रमामुळे ग्रामीण भागातील मुलींच्या शैक्षणिक संधींना नवी दिशा मिळणार असून सायकल ही केवळ प्रवासाचे साधन न राहता शिक्षणाची गती वाढवणारे माध्यम ठरणार आहे.